महादेव मारुती ओंबळे, सरपंच, मेटगुताड, तालुका महाबळेश्वर.
ग्रामस्थ आणि तालुक्यातील विविध पदाधिकारी आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने हे विकास पर्व त्यांनी उभं केलंय. महाबळेश्वर आणि पाचगणीच्या दरम्यानच्या मेटगुताड गावात विकासाचे पर्व उभे राहिले. गावाचा कायापालट करण्याचा संकल्प केलेले सरपंच महादेव मारुती ओंबळे यांनी अल्पकाळातच विकासाला मोठी गती दिली आहे. महादेव शेठ यांचे सर्व सहकारी, आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ आणि तालुक्यातील विविध पदाधिकारी आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने हे विकास पर्व त्यांनी उभं केलंय. यामध्ये त्यांच्या हसतमुख आणि मितभाषी स्वभाव आणि सर्वांशी स्नेहभावाने वागणे याचा मोठा वाटा आहे. गावातील प्राथमिक सोयीसुविधा त्यांनी पुरवल्याच, त्याशिवाय पर्यटन विकासासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे स्थानिकांना फायदा मिळणार आहे.
मी महादेव मारुती ओंबळे, ग्रामपंचायत मेटगुताड, क पर्यटन वर्ग या माध्यमातून विकास करत आहे आणि या विकास क पर्यटन वर्गाला म मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि मकरंदजी पाटील यांनी जे सहकार्य केलं आणि त्याचबरोबर प्रभातनी जे आमचा गौरव केला, त्यामुळं गौरवचा आम्ही प्रभातचा ऋणी आहोत आणि अशीच प्रभातची घोडदौड चालू राहावी एवढीच अपेक्षा.